आता आम्ही चाललो डीमार्टचा, सॉरी काय डीमार्टचा नाही, फार्म हाऊसला जे थोडा सामान आणायला चाललो जेवणाचा. शिकू या शॉपला नक्की विजिट द्या, एकदम स्वस्त तिथं भेटतो. रोहित तिकडे चिकन घेतोय लॉलीपॉप, आणि आम्ही आता डीमार्टला आलोय सामान घ्यायला. आता डीमार्टला आलोय, रोहित घेतोय आलू शेव.
आलू शेव घ्यायचे का?
हा घे आलू शेव घे, आलू एकशे तीस तिकाट घे ना, राहू दे चल आलू घे.
नाही, आलू शेव भारी रे.
आता अजून काय घ्यायचं रोहित?
ते बघू चला पुढे जाऊन.
आता बघू. हा घे ऑइल घे, स्प्राईट घेतली. आता तेल घेतो आम्ही. हा घे द्वारका घे, तर आला नको
पाऊस घेऊ का डबा घेऊ?
नाही बारका घे.
चीजच चांगला असतो रे.
सगळ्यांना गेला ना या एक साथ घालायला. मी चाललोय लस्सी घेऊन. पहिले लस्सी प्या, हा गरम होईल. ऐका माझा, मग बाकी बघू. हे लस्सी पितात कसा पितोय बघा. आता मी पेल. घे चाट मसाला घेतो, ब्लॅक काला लसूण घे.
चाट मसाला
आता आम्ही चाललोय भाजी आणि रिवो घ्यायला. असं वाटतोय चंद्रावाला. हे बघा
बाद झालं मोठे चांगले
जाम भाजी घेतली. हा तीन फ्लेवर दे.
बाबा ते दूध बंद पडते.
अरे तू आता फोन केला. आता अभिनव कॉलेजची ते आणि हो माग बदामाचं झाड आहे, तोच तो झाड. जाऊ दे, गेले ते दिवस. आता इथे कामावरून आले हाफडे घेऊन. बॉक्स रस्त्यालाच पुलाव पाटला असा आणि वाचलाय.
काय?
आणि तू मेरे से प्यार करती क्या नाही पुढे मला वाटलं इथे हे बघ, तू मेरे से प्यार करती. आणि रोहितचा टेप कपलाय, रोहित शिवाय येतोय बघा. हे बघा बघा टेप वापरलाय, बॉक्स पॅक नव्हता. आता धन्या आणि मी चाललो घरी. आता घरी जाऊ आम्ही, फ्रेश वगैरे होऊ आणि येऊ मग परत. आता धन्या आणि मी चाललोय फार्म हाऊसला. आम्ही गाडी घेऊन चाललोय दोघा. धन्याची नवीन गाडी आहे, पार्टी येऊन द्यायची धन्या, कधी द्यायची माहित नाही, पण बराच टाइम थांबलो आम्ही, अर्धा तास गेला असेल ना तुमची तर. आणि पाऊसच एवढा होता आणि आता पण पाऊस आहे, बघू शकता आपला डोंगर इथे. आणि अशी इथं थांबलाय. आता बघू एक्स्ट्रीम घेऊन आशिषची आणि चिकू चहा घ्यायला आलाय.
येऊन तर देस कशी
फुकट्या नाही त्या काय पान पान घालायच्या बरोबर. मला नवीन टी शर्ट घातलाय आयला आणि नवीन घातलाय टी शर्ट.
चात खाला दिला असं तरी बरं झाला
काल गेलो तो आणायला नेरलला ना मी पण.
पाचशे रुपये घेतलं, पाचशे रुपये घेतलं.
माझा ॲडिडास आहे, याचा डी सी आहे, एस सी तरी बा होता. ही त्याचा ही त्याची वीर बघा.
अशी चालला का हे कामालाच चाललाय का के एस टीला? आशिषची गाडी
टाकली आमच्या दोघांच्या टाकल्या.
नंबर भारी रे, दोघांचे आहेत आमच्या.
स्कूटी बिटी घ्यायची ते नाही. सांगशील सांगशील आणि सांगशील.
आणि खड्ड खड्ड जाम आहेत. आणि आता आशिष सांडल बघा. This is my driver. पडशील रे. चालणाऱ्यांची संख्या वाढतच चालले.
पहिले घेरो मला इथं आधी सोडून.
अशीच मी गाडी घेतली पक्की चालते. अशीच अशी गाडी चालव का चालणाऱ्यांची राग करून टाक. आणि पाऊस पडतोय असा राग आलाय सकाळपासून, जाम ऊन होता.
टाइमच नाही अरे घ्यायचे पाठवून
आता सगळी आल्या देवा बघा.
घेऊ ना.
डॉन बाक्या डॉन.
सोन्या आता केक बी घेतो आम्ही थोडस.
आता आम्ही अक्षरशः भिजलोय. असा राग येतो ना सकाळपासून पाऊस असा लवकर झालो असतो. त्या धान्याला मला काम आहे बाजारात जाता, मीटिंग आहे आमची.
काल ऊन दिलेला.
काल ऊन दिला. अरे सकाळी ऊन होता. आशिष बघा. आता धान्याला चप्पल घ्यायला चाललोय आपण. चप्पल घेऊ आणि वडापाव घेऊन येऊ.
ते बघ
हा घे ना बाबा. एकोणीसशे एकाहत्तर तेव्हा तुमच्या आजोबांचा जन्म आला असेल. वडापाव आणलं धान्यानी, ह्यो पण आहे आणि मी पण वडापाव खातोय.
यार रोहित पाचशे ना. कॅश आहे ना, ठीक आहे चालेल.
गरम आहे हो वडापाव खातोय.
पनीर घ्यायचे बाकी दुसरं का पाहिजे का मला?
हे बघ, चल चल चल. आता परत आम्ही वडापाव खायला चाललो. धान्या चप्पल बघ. आता मागाशी वडापाव खाल्ला एक एक पोट नाही भरला. आम्ही परत वडापाव खायला झाला इकडून पट्टीतून. मग काय जायला साचडचा वडापाव खायला झाला. धान्या कुठला वडापाव आहे? अशी ती चप्पल माहीत नाही. आता इथं परत वडापाव खायला आला आम्ही. मी समोसा घेतलाय आणि वडापाव घेतला बघा. ऑनलाईन मागवलाय काय? कसला खाते बघा गपदूत. आशिष बघा, धान्य बघा जेवला नाही चाललाय. आता आम्ही वडापाव खाऊन आलोय. रिक्षा आहे यांच्या अजून धान्या.
तुला पाणीच पाहिजे बोलला ना.
चला हे चला रे, किती टाइम काय टाइमपास आहे असला कुठे म्हणून याला मी कुठे नेत नाही. आता चाललो आम्ही.
पनीर घ्यायचे, पनीर घ्यायचे,
माझ्या डबा दिलाय एवढा मोठा. काय काय माहित डब्यात.
पनीर घ्यायचे.
हा रिक्षावर वीस हजारचं साऊंड लावलं. किती रे? चोवीस हजारचं. वा या बघा बास बीस लय वाचतात सामान भरायला लावलाय. इकडं प्रभू श्रीराम प्रति अयोध्या. आता आम्ही आता आम्ही चाललोय. आता का काडावला जाऊ ते रोहित बीत. आता काय रे काय भेटला त्या आला दिसला व्हिडिओ त्या. हा काडावचा तला कुठला आहे म्हणलं काडावची इथंच आहे, पण आम्ही कुठला तला आहे माहित नाही. आता आशिषची गाडी घेतली मी आणि ती धान्य गाडी ते घेऊन पुढे चाललं, त्यांना पुढे भेटू आपण. सागे
बेकरीची वाडी कुठली नाही, बेकरीची नाही.
बेकरीची नाही.
गाडीवरची उतरायचा नाही पण तो यो कारलवाडी.
कुठला गाव रे हो? हा कररेवाडी. हा सागे सा
घे
कराडे कराडेवाडीला आणलं त्या आयला कधी येत.
होम कलेक्शन. Home collection.
आता आम्ही रूम आपल्याला एसी बीसी आहे. हो, डबा घेऊन आले बिर्याणीचा. आले आले कुरकुरे आहे काय ते बघ, नुसता खा देऊ. ते बघ आले आले आता एक दे रे. आले आले कुरकुरे पडले तेव्हा लपून ठेवतो, देत नाही. कधी उतरायचा मग स्विमिंग पूल मध्ये?
हा, फोटो काढ दोन तीन.
हा आता नाही का? रात्री उतर रिवड आल्या कारगरीत. हे बघा बघा, ह्योच तो आवरा ना, तो बघा तो बघा गेला पालाला बघा.
तो काय बोलला तुला? तो बोलला तुला.
आणि रोहित बघा लसूण नुसतं बेचारा काम करतोय ना. हे बघा माझ्या करता आहे काय काय बोलायचं बघा. आमचा शेफ बघा रोहित कसला बनवतोय, शिवाना कर देऊ. हे बघा लॉलीपॉप कसं गोल करतोय बघा. ह्यो इकडे झोपलाय नुसता खातो बाक्याडवान आहे ना, ह्यो दुसरा बाक्याडवान. आणि काय करतोय एसी वीसी फुल आहे. हे बघा हे चल इथं जाऊन येऊ. तो बघा खातोय बघा, आहे झोपलाय तरी खातोय. पक्का नुसता चरतच असतो. बोलतो मला आठ रिओ आहेत.
आपण कुठे चालला आता?
अरे आम्ही फोटो येतो, तू फोटो काढतो नको येऊ. कुठला तू
मी मांडवण्याचा.
बोल, काय बोलला आता?
काय ना त्या इंस्टा व्हिडिओ.
हा मग
हा, तुला लाईक केलं मी.
फॉलो कर ना.
फॉलो पण करी.
आयला मांडवण्याला रोज बघतो व्हिडिओ.
मग
हा किती किलो आहे?
दोन बोकड कापलं.
इकडं चनाकोली वाडा गार्लिश केलाय भाई आज.
हा, टाकीत टाकत टाकीत मासा माशाने मारली सूर.
ही काम करणारी माणसं, बाकी सगळे तिकडे फिरतात. अरे रोहित बोलू यार, रात्री केला असता. हा काय असं सांग ना मला. हे बघा एन्जॉय करतात. हे बघा झोपा काढायला आलाय आहे काय. हैदराबाद बिर्याणी आणले, नुसता सुका सुका या दिलाय वाटतोय माझ्याकडे या दिलाय.
दम बिर्याणी नाही.
ते ज्या आयला त्या बघ वाटतोय कावल्या मी त्या
टाकायचे उपट.
कावल्याने घेतला लय दिसून. तो बघ तो बघ त्या ताटातलं येतोय बघा बघा असं आहे.
मग टाकायचं का तुम्हाला?
भेटेल ना लिंबू ताटातला येतोय त्याच्या.
लिंबू कापलाय.
अख्खा टोप घेऊन घातला एकट्या ताटात हाडका बघा किती आहेत. कुणा ताटात हाडका नाही एवढी.
अरे ते चिप्स वगैरे
पीस बघा कसला आलाय.
कपड.
त्याच्या ताटात हाडा बघा, एक हाडूक नाही ना. यो बघा किती जावलाय तो बघ, परत दाखवतोय पण. इकडे लॉलीपॉप ताला लावला ते बोलतो अशीच लागत ते अशीच गेला.
अशीच गेला.
काल बिचारायला बोलता तुम्ही.
तूच खातो.
हे बघा कसं झालंय, डबल फ्राय आहे काय नंतर थोड्या वेळात.
नाद नाद डबल फ्राय. चना कोलीवाडा दाखव.
आता आम्ही थोडा हे खाऊ. चना कोळीवाडा पण झालाय. कुठे रे असतो कुठेतरी ठेवलाय. मग आम्ही बघू नंतर भेटू आपण.
ए, इथे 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 नको, इथे नको, इथे इथे सांगतो खरं मी कपडे
आणि इकडं लॉलीपॉप आलं, पकड आल्यात कसं गरम गरम पकड.
लॉलीपॉप लॉलीपॉप पकड
आणि तिकडे आंघोळ होत. शाजवान कुठे रे?
घरी.
लावले.
काय बोलतो?
बाई, एक नंबर रिवा आहे.
इकडे झोपलाय बघा.
तुझा पॅन आणता ते घेऊन पळालो.
माझी पॅन एक घेऊन गेला का?
तू दोन घेऊन गेला. रिवा द्या, सांग ना थोडीशी.
साधा कोळीवाडा घेता मानव सांग त्याला.
ए दे ना, ये दे ना.
माझ्या डोईवर भरली गागर ना रोहित इकडं पेतोय पगार. अर्ध्या मागचं चित्र खूप मेहनत सगळा बनवलाय. इकडं माझ्या घरी होतं नाही, त्याला बघा लसूण नाही ठेवलं, काय ठेवलं नाही. अंडी खातोय.
बिर्याणी पण संपवली.
बिर्याणी पण संपवली, काहीच नाही ठेवला बिचाराला. नाही इकडे चाड्या पिलतोय. माझ्या डोईवर भरली गागर ग.
त्याच्या माग कडक, त्याच्या माग आंब्याच्या कमी किनारी.
पन्या.
हे व्हेज आहे का?
क्वालिटी आहे.
नक्की व्हेज आहे का?
अरे खाऊन बघ ना कसं ओजी लागतो डायरेक्ट.
सोन्या
सेलिब्रेट.
माको याला सोन्या यू बघ आवरट की इलेवन केक
अरे कडू लागेल चांगल्या तो.
दम चेरी का बाबा करू दे. चढ नवीन
अरे कडू लागेल तुला, पाहुण्यांचं नाही घालला.
जवळ ये वाटलं.
बघा अर्धा केक यांनीच खाल्लाय.
काय रे, एवढं काय घेते म्हणजे याने ना, याने जास्त खाल्लाय मग.
हा खाल्लाय का नाही रोहित? तो बघ.
अरे दुकानात पण खाऊन आलाय. शंभर रुपये जास्त का रे?
शिवम काय बोलतो?
एकदम मजेत.
बाकी
टेस्ट कशी आवडली मित्रांनो?
भावा, कॉंग्रॅच्युलेशन,
परावीला
अकरा के झालं भावाचं.
भावाचं.
परावीला
भावधर पोरवाला एकदम मजेत येत.
लवकर लवकर पंधरा घे.
काय असं काम आहे ना.
गोला आहे का?
तो दाखवतो माणूस
Ton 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 mutton शिजलं.
नंतर वाजलं मटन शिजलं
इकडे बघ. भाऊ जावा.
पैसे दिले ती वरती झोपतील, पैसे नाही दिला तो खाली झोपल. आणि खूप कुल एसी वीसी केले.
ही तुझ्या टेक्नॉलॉजी.
आणि अनबॉक्सिंग पुन्हा एकदा, पुन्हा एकदा अनबॉक्सिंग. एवढ्या लांब अनबॉक्सिंग. बालोदीन भाई आले वा, टोपू बिपूस कसा लावलाय.
भाऊ, आठवा महिना आहे, पुढच्या महिन्यात नववा महिना, सगळे डिलिव्हरीला पोरच होणार.
अरे तू मेरे से प्यार कर दिया नहीं. बाकी ॲडव्हान्स, बाकी ॲडव्हान्स छोटा हत्ती. या सकाळी उठला उठला डब्ल्यू डब्ल्यू एफ चाललाय. या दानियाल धर, दानियाल धर. च्या आईला शिवाला. या सकाळी उठला उठला डब्ल्यू डब्ल्यू एफ. वाहू दे, वाहू दे, बाकी ॲडव्हान्स. आता सकाळी उठलोय, दानियाल बघा नाचतोय, याला आधी पुसतोय. आणि इकडं दोन बक्या बक्या डॉन.
नाही, एक- एक- निघ, निघ, निघ.
ओपनिंग ओपनिंग नवीन टी शर्ट, या शर्ट. चला आता इथं काम झालंय वाटत.
हंटरचं पेड नाही आलं.
अंटरचं पेड नाही आलं मला. तो मालक
पेड खाऊन तू पेडा जाऊ दे आता.
हे कपडे वाले.
आशिष हे अरे माझे कपडे इथंच आहेत, कुशाल चाललोय. धान्या चल घरी जातो, घरी जायचे. रास मोठा स्विमिंग पूल होता. हे झालं रिक्षा घेऊन, यांची एक गाडी आहे. धान्या गेलाय टोप द्यायला नको. हाय गाईज, आता आम्ही घरी आलोय. ताई त्याला सोडू.
काय एवढं इकडे कुठं आलाय?
Brake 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 brake.
एवढं इकडे घेऊन आलाय. जाऊ का?
पुढे हात कर झाडा. तर आता धान्या मला सोडायला येईल घरी. धान्या आणि मी घरी जाईल. बघा डोंगर बघा असलाय आपला.